आपण पाहत आहात Action Maharashtra News.
यांच्या मध्यवर्ती निवडणूक कचेरीचं उद्घाटन होत आहे. नानाभाऊ पटोले यांना विनंती आहे की त्यांनी या आपल्या रवींद्रभाऊ धंगेकर यांच्या निवडणूक कचेरीचं उद्घाटन करावं. या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
काय म्हणतात पुणेकर? काय म्हणतात पुणेकर?
हो, हमारा राज आना चाहिए की नाही? हो. आणि मग सगळे त्यांचंच टोळकं म्हणायचं. ते अधिकारा.
आणि काळा धनाच्या लोकांचे पैसे पांढरे करण्याचं पाप आणि त्याच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार भाजपनी या देशामध्ये केला. आता हे निवडणूक फंड जे आपण बॉन्ड म्हणतो, हा हा भ्रष्टाचार त्याचा सेकंड थिंग आहे, पण सगळ्यात मोठा भ्रष्टाचार नोटबंदीमध्ये त्यांनी केला. मग जीएसटी सारखा कायदा आणला. जीएसटी मध्ये आपण पाहिलं असेल की बाबासाहेब आंबेडकरांचं धोरण होतं की मोठ्याकडून घ्या, यांनी उलट केलं, यांनी तुमच्याकडून पैसे गोळा केले, जीएसटीच्या माध्यमातून तुमची लूट केली आणि त्यांच्या मित्रांच्या अदानी अंबानीच्या घरी तुमचे पैसे नेऊन टाकले, त्यांना रोज श्रीमंत केलं. जे जगाच्या पाठीवर ऐंशी नव्वदव्या नंबरवर होते, या मोदीच्या काळामध्ये जगाच्या पाठीवर हे एक नंबर आले. आणि अखेरी ज्या पद्धतीनं या देशातल्या लोकांना गरीब करून शाळा बंद करायला ते लोक निघाले. शाळा बंद केल्याच्या मागचा उद्देश काय की तुम्ही शिकू नका, आर्थिक कमजोर व्हा आणि मग तुम्ही गुलामीकडे जा, अशा पद्धतीची व्यवस्था या लोकांनी निर्माण केली. आणि स्वाभाविक आहे की देशामध्ये यांच्याबद्दलची एक चीड निर्माण झाली. नरेंद्र मोदी जेवढे फिरतील, मी मगाशी मीडियालाही सांगितलं, जेवढे फिरतील तेवढं भाजपचे मतं कमी होतील, कारण की असा खोटारडा प्रधानमंत्री या देशाने या पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिला खोटारडा प्रधानमंत्री आपण तुम्ही पाहिलेला आहे. जो कोणी यांच्या विरोधात बोलेल.
असेल प्रदेशाध्यक्षाचे ते वडगाव शेरीला मान मिळालाय आणि तो मान मिळाल्यानंतर माझी अशी अपेक्षा आहे की साई मतदारसंघामधनं जो काही लीड मिळणार तो सगळ्यात मोठ्या प्रमाणात लीड या वडगाव शेरीतनं आपल्या आदेशाने मिळाला पाहिजे. मी जास्त भाषण करणार नाही, ज्या वेळेला आपल्याला बोलायचे त्यावेळेला बोलूच, पण इथं विविध पक्षाची लोक आज उपस्थित आहेत. अनेकांनी ह्या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांनी आपण कामं केली, पण असं व्यासपीठ आपण पाहिलं नसेल ज्याच्यावर शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, आपचे, इंडिया फ्रंटचे. लक्षात असू दे ही वेळ का आली. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर सुद्धा ज्या ज्या वेळेला या देशावर संघ ग-, या देशावर ज्या ज्या वेळेला त्रास झाला त्या त्या वेळेला एकवटलेली होती सगळं समविचारी पक्षाची. आज आपल्या देशाला संविधानाला धोका आहे आणि ज्या ज्या वेळेला संविधानाला धोका आहे आणि जे लोक स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी नव्हते ते भारतीय जनता पक्ष, आणि जे जे स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग होता ते सगळे या व्यासपीठावर. आणि तुमचं आमचं लक्ष एकच असलं पाहिजे, संविधान बचाव म्हणून आपलं लक्ष असलं पाहिजे. कारण जर ही निवडणूक चुकीच्या माणसांच्या हातात गेली तर येणाऱ्या काळात परत निवडणूक होतील की नाही होणार ही शंका तुमच्या आमच्या समोर आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं मत आणि आपल्या भागातल्या प्रत्येकाचं मत या संविधानासाठी आलं पाहिजे. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.
ठोस करतात आणि सर्व मतभेद विसरून कार्यकर्ते एकत्र येऊन सेना, राष्ट्रवादी आणि आप आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी त्यांनी हाऊस टू हाऊस सुरू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे, कार्यकर्ते जर मैदानात आले, रस्त्यावरती उतरले तर ह्या भागामध्ये आमचे सहकारी मित्र सुनील मलकेंनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला सर्वात जास्ती मतं मिळतील आणि हा वडगाव शेरी मतदारसंघ परत एक वेळेस या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पुणे शहरामध्ये सर्वात जास्ती मतदान करतील हा मला विश्वास आहे. परंतु या ठिकाणी मलके साहेबांना मी सांगतो, आपण या ठिकाणी कंटोन्मेंट मतदारपेक्षा एक नाही तर हजार मतांनी आपण जास्ती हे करा असे माझी तुम्हाला विनंती, कारण की आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आणि ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा खासदार होणं फार गरजेचं आहे. आताच ह्या ठिकाणी मोदींची सभा झाली, आपली तीन तारखेला सभा आहे. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, या ठिकाणी पंतप्रधान वारंवार ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये यावं लागतं, ह्याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू आता शिरली आहे. आणि आमच्या प्रदेश अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र
मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, आप आप आमदी आप आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्या वतीने आपण तिथल्या सेंट्रलाइज कचेरीचं ओपनिंग करतोय आणि ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले साहेब हे या ठिकाणी येणार आहेत. म्हणून एवढ्या संख्येने आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, आप आणि शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि या कचेरीच्या माध्यमातून संपूर्ण वडगाव शेरी मतदारसंघामध्ये जो काही महाविकास आघाडीचा पॅटर्न आहे तो राबवणार आहोत. आणि शंभर टक्के म्हणजे मी खात्रीशीर बोलतोय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खात शरदचंद्र पवार यांच्या गटाच्या खात्रीशीर बोलतोय की वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातनं आपण धंगेकर साहेबांना दहा ते पंधरा हजाराचं लीड नक्कीच देऊ. आमचे सगळे कार्यकर्ते असतील, के टी सूर्यवंशी असतील, डॅनियल मगर असतील, सुनील मलके असतील, मग राजाभाऊ शिरसाट असतील, आशिष माने असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपचे अमित मस्के असतील, सगळ्यांनी कंबर कसली आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की यावेळी कुठल्याही परिस्थितीत आज जो राज्यघटना अगदी बदलण्याचा जो चाललेला प्रयत्न आहे तो कशा पद्धतीने हाणून पाडता येईल, कारण आज देश विकायचा राहिला आहे, बाकी काहीच राहिलेलं नाही आणि त्या दृष्टीने आम्हाला ते सगळं करायचं आहे. त्यासाठी आम्ही हे सगळं प्रयत्नशील आहोत आणि ते करतोय.
आजच अ, मोदीजी इथं रेसकोर्सला आलेले आहे आणि त्यांचे
मोदीजी रेसकोर्सला आले, मोदीजींना या सभेला सक्सेस करण्यासाठी ती सक्सेस झालीच नाही, हजार रुपये रोजानी लोकांना त्यांना बोलावं लागलं. मोदीजींचा आता सगळं संपलंय आणि शेवटचे हातपाय मारण्याचे काम चाललेलं आहे, बाकी काहीच चाललेलं नाही.
आपण म्हणलं की वडगाव शेरी विधानसभेमध्ये भरपूर मतं अंदाजपती किती मतं पडतील वडगाव शेरी विधानसभेमध्ये?
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही मतदान होईल त्या मतदानामध्ये मोहोळांपेक्षा दहा ते पंधरा हजार मतं ही धंगेकर साहेबांना असतील जास्त.
माननीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, तसेच मोहनदादा जोशी, तसेच आमचे प्रकाशप्पा म्हस्के, आमचे मित्र या पुणे शहराचे अध्यक्ष अरविंद भाऊ शिंदे, माझे सहकारी अविनाशदादा साळवे, श्वेताताई चव्हाण आणि सम सर्व सन्माननीय व्यासपीठ. खरं म्हणजे दादांनी बोलल्यानंतर मी बोलणं योग्य नाहीये. मी मगाशी दात्यांना सांगितलं की प्रोटोकॉल पाळा, कारण आम्ही आज दादांपेक्षा एवढे मोठे नाहीये, कारण दादा आज या महाराष्ट्र राज्याचे गृहराज्य मंत्री होते, परंतु शिवसेनेच्या वतीने कोणीतरी या ठिकाणी बोललं पाहिजे, कारण आज या महाविकास आघाडीची सभा आहे आणि या महा महाविकास आघाडीच्या या कचेरीचं उद्घाटन आहे. या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या अमितजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, त्यांचंही नाव घेतो मी. खरं म्हणजे आता या मोदी सरकारविरुद्ध बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता मला फक्त काहीच मोजकी मिनिटं बोलण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली आहे. मी एवढंच सांगेन की अनेक मुद्दे आपण लोकांना सांगितले पाहिजे. एक त्यातला एकच मुद्दा मी सांगेन आणि मी थांबणार आहे. आज मोदीजींनी या टीव्हीवरती रोजच्या रोज एवढी जाहिराती केली, आयुष्यमान भारत योजना, जी आयुष्यमान भारत योजना पाच लाखाची होती, परंतु मी आज या ठिकाणी सांगेन की कुठल्याही व्यक्तीने आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी बऱ्याच लोकांनी लाईन लावून दिवसात दिवस रात्र लाईनीमध्ये उभं राहून आयुष्यमान कार्ड काढलं. मोदीजी म्हटले मी पाच लाखाची गॅरंटी देतो, परंतु त्या पाच लाखाचं आयुष्यमान कार्ड आपण घेऊन कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा पुणे शहराच्या, जर ते आयुष्यमान कार्ड काढलं, जर त्या ठिकाणी चाललं तर मी पाहिजे ते द्यायला त्या ठिकाणी बक्षीस द्यायला तयार आहे. हे आयुष्य अशा अनेक फसव्या योजना या मोदींनी केलेल्या आहेत. आज तुम्हाला सांगतो, गॅस सिलेंडर बद्दल कोण बोलत नाहीये, उज्ज्वला योजनाबद्दल कोणी बोलत नाही, अनेक मुद्दे आहेत, परंतु आता हे व्यासपीठ नाहीये. मी तर सांगेन संयोजकांना की आपण कॉर्नर सभा घ्या, त्या कॉर्नर सभेमध्ये आपण प्रत्येक नागरिकाचे या ठिकाणी त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. नुसती पत्रकार आपण आता घरोघरी वाटतोय, शिवसेनेच्या वतीने प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही घरोघरी जाऊन या ठिकाणी प्रचार करतोय.
मी फक्त या ठिकाणी एवढंच सांगेन, मागच्या वेळेला या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून मोहनदादा जोशींवरती साठ हजारचं लीड होतं, परंतु त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही भारतीय जनता पार्टी बरोबर होती आणि आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही महाविकास आघाडी बरोबर आहे आणि या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे पन्नास हजार मतदान आहे आणि हे पन्नास हजारपेक्षा जास्त मतदान आम्ही या ठिकाणी रवींद्र भाऊ धंगेकरांना देऊ, एवढंच मी या ठिकाणी.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन प्रदेश काँग्रेसचे तरुण तरफदार आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून येणार आहेत ते आदरणीय नानाभाऊ पटोलेजी. आणि या ठिकाणी मी भाऊ आपल्याला सांगू इच्छितो की या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील या ठिकाणी समोर बसलेला प्रत्येक कार्यकर्ता जो महाविकास आघाडीचा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्यांनी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.